संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी माळशिरस गावावरून वेळापूर गावात पोहोचली आहे. लाखोंच्या संख्येने वारकरी ज्ञानबा तुकारामचा जयघोष करत आता पंढरीची वाट चालत आहेत. वेळापूर गावात पोहोचल्यावर इथे धावा होतो. हा धावा काय प्रकार आहे यांचा आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी प्रियंका लाठी यांनी. पाहूयात.
वेळापूरमध्ये आपण आत्ता उपस्थित आहोत आणि संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा वेळापूरकडून पंढरपूरकडे हळूहळू मार्गस्थ होत आहे. माझ्या मागे तुम्ही बघू शकता, लोक इथे पळताना आपल्याला दिसून येतील. ह्याला धावा असं इथे म्हटलं जातं. आता धावा काय आहे? धावा म्हणजे लोक जे आहेत ते पांडुरंगाच्या दिशेने आता पळत सुटलेत, कारण की जे आळंदीपासून वारकरी निघालेले आहेत ते आता चालत इतक्या दिवसांचा प्रवास करून आलेले आहेत. पण आता थोडंच अंतर जे आहे ते पंढरपूर आणि वेळापूरमध्ये शिल्लक राहिलेलं आहे. त्यामुळे पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी आणि लवकरात लवकर पांडुरंगात भेटावेत या आशेने हे लोक पळतायत आणि यालाच धावा ही संस्कृती अ, पांडुरंगाच्या पंढरपुराच्या या वारीत मानली जाते. कॅमेरामॅन ऋतिक सोबत मी प्रियांका लाठी, Sudarshan Marathi, वेळापूर.